अरे रे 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 रे, चक्क RSSचा कार्यकर्ता तो सत्ताधारी आमदाराचा देतो दम. जागा खाली करणे, घर खाली करून देणे, लोकांची प्रॉपर्टी हडपणे हाच त्याचा नीतिनियम. तर दोन्ही आमदारांसह मुख्यमंत्र्यांना दिले कारवाईचे निवेदन. पीडित परिवाराची कशी आहे मागणी, काय केले आरोप, बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रशांत, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील खंडोबा गल्ली या ठिकाणाहून. प्रेक्षकांनो, अविनाश थोरात, ज्ञानेश्वर थोरात, राहणार खंडोबा गल्ली, संगमनेर यांच्याकडून गेल्या अनेक वर्षापासून सततचे होत असलेल्या त्रासाबद्दल कारवाई होणे कामी आज संगमनेर शहर पोलीस ठाणे तसेच आमदार अमोल खताळ, आमदार सत्यजित तांबेंसह महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देण्यात आलेले आहे. तर थोरात परिवारातील अविनाश थोरात, ज्ञानेश्वर थोरात यांच्यावर गंभीर आरोप करत थोरात कुटुंबियावर कारवाईची मागणी केली आहे. काय मागणी केलेली आहे आणि यामध्ये कोण RSSचा कार्याध्यक्ष पदाधिकारी आहे, तो लोकांना कसा त्रास देतो किंवा सत्ताधारी आमदारांचा आसरा घेऊन, एका मंत्री महोदयाचे आसरे घेऊन कसा दम देतो, असे अनेक आरोप या ठिकाणी पीडित परिवाराने केलेले आहे. कसे केले आरोप, बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
विषय नेमकी असा आहे की आम्ही सर्व खंडोबा गल्लीतील रहिवासी तसंच संगमनेर तालुक्यातील सर्व काही नागरिक बाकीचे जे आहेत ते ज्यांना ज्यांना त्रास झाला आहे, एक गावगुंड एकेकाळचा जो अविनाश दिनकर थोरात व त्याचा मुलगा ज्ञानेश्वर अविनाश थोरात जो RSSचं काम करतो व त्याचा कार्याध्यक्ष आहे, अहो त्याचं कुटुंब वारंवार म्हणजे नाही का राजरोसपणे डायरेक्ट गल्लीत प्रत्येकाच्या कोणाच्या घरात घुसणं, कोणाच्या घरात घुसून लेडीजची छेडछाड, त्यांच्या घरात घुसून त्यांना नाही का मारहाण करणं, हे आम्ही स्वतःनी प्रात्यक्षिक बघितले. अशा गल्लीतले कित्येक लोकांना त्यांनी त्रस्त केलेलं आहे. काही काही लोकांच्या घराच्या बाहेर नाही मग गाड्या आडव्या लावणं, टाक्या लावणं, कोणाच्या घराला दरवाजे पडून त्याच्या घरात डायरेक्ट कब्जा घेणं नाही का, जसे काही राजरोज जसं मुगलंय आणि त्याला कायद्याचा प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा कोणताही धाक राहिलेला नाही. तो कायद्याच्या विरुद्ध वागून वारंवार त्यांनी असे कित्येक गुन्हे केलेले आहेत आणि आम्ही गेले कित्येक वर्षापासून खंडोबा गल्लीतले रहिवासी हे आम्ही त्याचा त्रास सहन करतोय. याच्यात आमच्या काही ज्येष्ठ महिला, भरपूर महिला नाही का जेणेकरून ज्या घरात एकट्या राहतात त्यांच्या घरात घुसून त्यांच्यावर खोटे गुन्हे त्यांनी भरपूर वेळा दाखल केलेले, घरात घुसून मारहाण करणं, त्यांचे भिंती वगैरे हाताने पाडणं, त्यांचे घरं पाडणं, याचा काही नसताना, कारण की गेले कित्येक वर्षापासून 80-80 90-90 वर्षाचे रहिवासी आहेत हे गेलेले कुटुंब. आज अशा आमच्या गल्लीची परिस्थिती झालेली आहे तर ह्याच्या दहशतीपायी तर आमच्या गल्लीत माणसंसुद्धा राहणार किंवा ह्याच्या जवळसुद्धा जायला कोणी जाईल. आज पाठीमागे सुद्धा ह्याने अशाच एक खोट्या प्रकारच्या काही केसेस आमच्यावर दाखल केल्या, कारण की दररोज हा म्हणतो मला प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा धाक राहिलेला नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून त्याच्यावर कित्येक केसेस पडलेल्या आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावर कधी कोणत्या गोष्टीची कारवाई ही झालेली नाही. आमची प्रशासनाला एवढीच विनंती, म्हणजे आज आम्ही अमोलभाऊ खताळ, सतीशदादा तांबे, अजून महिला आयोग रुपालीताई चाकणकर यांच्यासोबत सुद्धा आमचं बोलणं आलं. परत आपलं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसंच नगर जिल्ह्याचे, तसंच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आपलं राधाकृष्ण विखे पाटील व SP office नगर, बाकी संगमनेर पोलीस स्टेशन, आम्ही भरपूर ठिकाणी त्याच्याविषयी फिर्यादी दाखल केलेल्या आहे. पत्राद्वारे आम्ही काही गोष्टी त्याच्याविषयी आहे, आम्ही त्या तक्रार नोंदवलेल्या आहे. आमची प्रशासनाला एवढंच फक्त सांगणं आहे का त्यांनी योग्य ती कारवाई त्याच्यावर करावी व त्याची जी दहशत आहे, तो ज्या दहशतीचा जो परिणाम आहे, समजा तो बोलतो का आता सध्या नाही का सत्ता आमची, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, 30-30 केसेस माझ्यावर आहे, माझं कोणी काही करू शकत नाही. हा एक असा गावगुंड आहे का ज्यांनी एकेकाळी खून म्हणजे त्याच्यावर मर्डरच्या केसेस वगैरे चालू होते, अशा असंख्य अशा केसेस आहे का जेणेकरून त्याला कोणत्याही गोष्टीचा धाक राहिलेला नाही. हा आजही बोलतो मी जाळून टाकील, मारून टाकील, माझं कोणी काही करू शकत नाही. आणि माझ्या सर्व प्रशासनाला किंवा आपल्या सर्व राजकीय लोकांना मला हेच सांगणं आहे का अशा गावगुंडांचा तुम्ही सपोर्ट करू नये. तुम्ही जसं सर्व
मग ही जे जागेचं वाद आहे, ही जागेचा वाद आपला कोर्टात आहे का आणि काय स्थिती आहे?
या सर्व सिव्हिल केसेस चालू असताना सुद्धा फक्त जागेचाच वाद नाही, तो गल्लीमध्ये असं भरपूर लोकांवर त्यांनी अशी मजुरी करून कोणाच्या घराला गाड्या अडवायला, कोणाच्या घराला दरवाजा पाड, यांनी म्हणजे थोडक्यात अशी यांनी मजुरी वाजवली आहे का घरात दोन दोन लेडीज राहताना काही घरात सर्व लेडीजच आहे, त्यांच्या घरात घुसणं, त्यांच्या घरात घुसून नाही का थोडक्यात त्यांना त्रास देणं, त्यांच्या घराला दरवाजा पाडणं, असे यांनी भरपूर यांनी असे नीच प्रवृत्तीचे कृत्य यांनी केलेले आहे.
आज आम्ही खंडोबा गल्लीचे रहिवासी. आज गाव गुंडगर्दी करणाऱ्या अविनाश दिनकर थोरात, ज्ञानेश्वर अविनाश थोरात आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंब यांच्याविषयी निवेदन द्यायला आम्ही संगमनेर पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत, संपूर्ण खंडोबा गल्लीचे रहिवासी. तर त्याची मुजोरी इतकी वाढली सध्याच्या परिस्थितीला, लोकांच्या घरात घुसणे, लोकांना मारणे, मोठे मोठे शस्त्र हातात बाळगणे आणि लोकांना दमदाट्या करणे, वारंवार त्याच्यावरती मोठे मोठे गुन्हे दाखल असून त्याची अशी प्रतिक्रिया असती पोलीस स्टेशनला आल्यानंतर की या लोकांचे 80-80, 90-90 वर्षाचे घरे, या लोकांचे घरं पाडणे, अवैध कब्जा करणे आणि या सगळ्या लोकांना मारझोड करणे, याचे व्हिडिओ पण आम्ही साहेबांना आत्ताच दाखवलेले आहे. तर त्याचं कायम वारंवार होऊन त्याच्यावरती 302 सारखे मोठे मोठे गुन्हे पण आहे, त्याचे इतर गावातल्या भरपूर लोकांशी वाद विवाद पण आहे आणि तो स्वतः लोकांना असं सांगतो की माझ्याकडे मोठी ताकद आहे, आता आमदार आमचे आहेत, आमचं कोणी काही उघडू नाही शकत, आमचे आणि विखे पाटलांचे संबंध आहेत, तर आमचं कोणी काहीच करू नाही शकत. या अनुषंगाने तो वारंवार लोकांना त्रास देतोय आणि रोज दमदाट्या करणं, लोकांच्या घरात घुसणं, मारहाण करणं, याचा बिमोड करण्यासाठी आज आम्ही खंडोबा गल्लीतले सर्व लोक संगमनेर पोलीस स्टेशनला आम्ही इथं उपस्थित आहे आणि साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर आम्ही याच्या पहिले अमोल खताळांकडे पण जाऊन आलेलो आहे. माननीय आमदार अमोलजी खताळ, माननीय आमदार पदवीधर सत्यजित दादा तांबे यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांना, गृहमंत्र्यांना आणि महिला आयोगाला सगळीकडे आम्ही त्यांची तक्रार टाकलेली आहे. तर प्रशासनाने याची तोडीस तोड पटापट कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा.
नमस्कार, मी संगमनेर येथे खंडोबा गल्ली येथे राहते. अविनाश दिनकर थोरात हे 42, आम्ही 42 सालापासून राहतो. ते आम्हाला 42 सालापासून नाही, 20 वर्षापासून त्रास देत आहेत. आमचे मालक घरात नसताना घरात येऊन त्रास देतात. आमची कोर्टात केस चालू असताना घरात येऊन घुसून आम्हाला दमदाटा करणे, घरात येऊन प्लास्टिक काढणे आणि आम्हाला धक्काबुक्की करणे असा त्रास देत आहे. आम्ही निवेदन दिलं आहे अमोल खताळ यांच्याकडे आणि पोलीस स्टेशनला सुद्धा. आम्हाला लवकरात लवकर काहीतरी कारवाई व्हावी.
मग आपण पोलीस स्टेशनला निवेदन दिलं तर काय म्हटलं आहे पोलिसांनी? काय तुम्हाला समाधान तुमचं केलं आहे का त्यांनी?
आम्हाला आज मनासारखं समाधान झालेलं नाही अजून. ते म्हणता आम्ही बघू. आज मनासारखं समाधान नाही झालेलं अजून.
मग काय मागणी आहे? मग काय तुमचं पवित्रा असणार आहे यापुढे?
आमच्या मागण्या आहे का याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेण्यात यावी, पोलिसांकडून सहकार्य व्हावे आणि कोर्टात केस चालू असताना घरात घुसून परमिशन कसं काय, घरात का बरं घुसतो? आमचे मालक नसताना सुद्धा आम्हाला खूप त्रास देतोय, खूप वर्षापासून आम्हाला त्रास देतोय हा.